तुम्ही पाहत आहे घडामोडी कोल्हापूर रुग्णांसाठी मोफत उपचार डॉक्टर बसवराज कडलके यांची माध्यमांना माहिती कोल्हापूर मधील आतायू हॉस्पिटल मध्ये सीमा भागातील लोकांसाठी मोफत उपचार सुरू करण्यात आले असून महाराष्ट्र शासनाची महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना अंतर्गत महाराष्ट्र व तसेच कर्नाटक सीमा भागातील आठशे पासष्ट गावातील रुग्णांना मोफत उपचाराचा लाभ घेता येणार असल्याची माहिती माध्यमांशी बोलताना डॉक्टर बसवराज कडलगे यांनी दिली पुढे बोलताना कडलगे म्हणाले सीमा भागातील आठशे पासष्ट गावातील रुग्णांना गंभीर तसेच अतिगंभीर आजारावरती मोफत उपचार दिले जाणार असून यामध्ये एन्जोप्लास्टी बायपास ऑपरेशन कॅन्सर ऑपरेशन दुर्बीनद्वारे मुतखडा पित्ताशयातील खड्यांचे ऑपरेशन हाडाचे फ्रॅक्चर यासारख्या आजारांवर मोफत उपचार करण्यात येणार आहेत याशिवाय कर्नाटक शासनाची आरोग्य कर्नाटक योजना हॉस्पिटलमध्ये सुरू असून या अंतर्गत गुडघे व खुबा प्रत्यारोपण गुडघे लिंगामेंट मनका ऑपरेशनवरती मोफत उपचार करण्यात येणार असून याचा लाभ आता यो हॉस्पिटल उजळाईवाडी कोल्हापूर येथे करण्यात येणार असून याचा लाभ गरजू रुग्णांनी घेण्याचं आव्हान सीईओ डॉक्टर बसवराज कडलगे यांनी केलं आहे यावेळी बिझनेस हेड मदन गोरे उपस्थित होते सर्जन आणि सीईओ अथायू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल कोल्हापूर माझ्यासोबत आहेत श्री मदन गोरे जी आपल्या अथाई हॉस्पिटलचे बिझनेस डेव्हलपमेंट हेड आहे आज इथे यायचं किंवा भेटण्याचं कारण म्हणजे मला थोडीशी हॉस्पिटलबद्दल आणि तिथे उपलब्ध असलेल्या स्कीम्स बद्दल माहिती द्यायची होती अथायू हॉस्पिटल हे दीडशे बेडचं कोल्हापूरमधलं नामांकित असं हॉस्पिटल आहे आपल्याकडे सर्व प्रकारच्या बेसिकपासून अत्याधुनिक सर्व सुविधा उपलब्ध आहेत डिपार्टमेंटबद्दल बोलायचं झालं तर जनरल सर्जरी गायनेकोलॉजी लहान मुलांचा विभाग डोळे दंत तपासणी फिजिओथेरपी यापासून अगदी कॅन्सर हृदयाचे विकार डायलायसिस किडनीचे विकार मुतखडा याचसोबत आपल्याकडे जे विशेष होतं जे बाहेर कुठेही होत नाही म्हणजे मिनिमली इम्वेझिव्ह फायपा शस्त्रक्रिया बेसिकली याच्यात काय होतं की बायपास म्हणजे आता सगळ्यांना माहिती असेल की पूर्ण छाती ओपन केल्याशिवाय हार्ट ओपन केल्याशिवाय बायपास करता येत नव्हती पण आता आता मिनिमल म्हणजे जसं पूर्वी अपेंडिक्स पोट फाडून करायचे आणि दुर्बिणीने करतात तसंच आपण आता बायपास सुद्धा दुर्बिणीने करू शकतो कुठलंही हार्ड याच्यामध्ये कट करावं लागत नाही अगदी म्हणजे दोन तीन इंचाच्या कापामधून आपण बायपास किंवा वॉल बदलणे यासारख्या हृदयाच्या शस्त्रक्रिया करणारे अशी महाराष्ट्रातलं पहिलं हॉस्पिटल म्हटलं तरी काही हरकत नाही तर या सर्व सुविधांचा लाभ आपल्या सीमा भागातल्या पेशंट्सनी घ्यावा आपल्याकडं कर आरोग्य कर्नाटक वाजपेयी यासारख्या योजना तरी उपलब्ध आहेतच त्याचसोबत महात्मा ज्योतिबा फुले जी महाराष्ट्र शासनाची योजना आहे त्याचा लाभ आता कर्नाटकातल्या आठशे पासष्ट सीमा भागातल्या गावांना मिळणार आहे त्यामुळं एखादा व्यक्ती जर बाबा म्हणजे कर्नाटक योजनेतून पात्र होत नसेल पण तीच सर्जरी किंवा तीच ट्रीटमेंट जर महाराष्ट्र शासनाकडून उपलब्ध असेल तर असा दोन्हीकडून लाभ घेण्याची संधी सीमा भागातल्या आपल्या लोकांना आहे तर या फॅसिलिटीचा जास्तीत जास्त लाभ करून घ्यावा याच सोबत आमच्याकडं बऱ्याच कंपन्यांचे जवळपास सगळ्याच कंपन्यांचे कॅशलेस इन्शुरन्स फॅसिलिटी आहे त्यामुळं फक्त स्कीमच नाही तर जे सोफेस्टिकेटेड क्लास आहे की ज्यांना चांगली सर्विस हवी असते किंवा चांगली ट्रीटमेंट हवी असते पण कॅशलेस हवी असते या क्लासला सुद्धा आम्ही सेवा देण्यासाठी समर्थ आहोत तर माझी सगळी टीम मुंबई पुणे दिल्लीसारख्या मेट्रोमधून तयार झालेली यंग डॉक्टर्सची टीम आहे यंग म्हटलं तरी मिनिमम दहा पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स आम्हा सगळ्यांच्या पाठीशी आहे मी स्वतः टाटा कलकत्त्यातून ट्रेंड आहे आमचे न्यूरोसर्जन एम्स दिल्लीचे गोल्ड मेडलिस्ट आहे त्यामुळं एक्सपर्टीजची कमी नाही फॅसिलिटीजची कमी नाही आणि कॉस्ट वाईज रिजनमधल्या बाकी बऱ्याच हॉस्पिटलपेक्षा आम्ही कॉस्ट इफेक्टिव्ह आहोत तर पेशंटला ट्रीटमेंट मिळाली पाहिजे आणि ती चांगली मिळाली पाहिजे हे आमचं पहिलं धोरण राहील बाकी गोष्टी आपण डेफिनेटली पेशंटसाठी ॲडजेस्ट करायलाच लागतात आणि आपण करत आलेलो आहोत तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी पुन्हा विनंती करतो आणि सर्व पत्रकार मंजूर आभार मानतो की आम्हाला त्यांनी संधी दिली चायनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील